नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 28 डिसेंबर 2023 नवीन वर्षाचं स्वागत अवकाळी पावसानं या भागात होणार पावसाला सुरुवात. पाहुयात मित्रांनो याबद्दलची सविस्तर माहिती आपल्या हवामान परिसर चॅनलच्या माध्यमातून. सध्या थंडीचे दिवस सुरू असून त्यातच आता पाऊस पडणार म्हणजेच नव्या वर्षाचे स्वागत हलक्या पावसाने होईल. यामुळे थंडी आणि पाऊस असे चित्र जानेवारी 24च्या पहिल्या आठवड्यातच राहू शकते असा अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर 30 डिसेंबर ते 2 जानेवारीपर्यंत राज्यात हलका पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला असून याचे विशेष कारण म्हणजे बंगालच्या उपसागरासह अरबी समुद्रातही वाऱ्याची स्थिती वाढलेली आहे. यामुळे राज्याकडे बाष्पयुक्त वारे वाहू लागल्यामुळे 30 डिसेंबर ते 2 जानेवारी असे 4 दिवस हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे शक्यता भारतीय हवामान खात्याने वर्तवलेली आहे. प्रामुख्याने यामधील खानदेशातील शिरपूर, शहादा, चोपडा, यावल, रावेर या तालुक्यात काही ठिकाणी हलक्या सरीचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. तर आजपासून पुढील 4 दिवस दररोज सकाळच्या वेळी दाट धुके पडतील असाही अंदाज भारतीय हवामान खात्याने वर्तवलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.